नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपल्या वरच्या घरातून सुरुवात झाली व्हिडिओची. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा डुग्गू गेल्यापासून आम्हाला काही करमत नाही आहे, खूपच बोरिंग वातावरण चालू आहे. आणि जरा सर्दीचं आणि तब्येत थोडीशी डाऊन वाटली. काल रात्री थोडासा ताप आल्यासारखा झाला होता, म्हणून काही काल म्हणजे कालपासून सकाळपासूनच बरं वाटत नाही, त्यामुळे काही व्हिडिओ काल आला नाही. म्हणलं आज सकाळी सकाळी व्हिडिओ घेऊन टाकावा, नाही का. इकडं कपडे आमच्या इथं सगळीकडं अस्तव्यस्त झालेले पसार असतात, कारण शिवानीकडून जास्त काम होत नाही आणि तिला कोणी काम करायला लावत नाही.
मग ते होत नाही.
जे मोजके आहेत तेवढे कामं करतो, फक्त मोजके मोजके काम करायला लागतो, बाकी सगळे मलाच काम करावं लागतो थोडंफार.
मी काय म्हणते, बापरे, तुम्हालाच करावं लागतं ना?
मग मदत करूनही परत शिवानी म्हणते की बापरे तुम्हालाच करावं लागतं का.
बरोबर.
म्हणजे बघा बरं कसं आहे, कसं उलट उलट्या चोराच्या बोंबा असं म्हणायला लागेल त्याला. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, डुगू गेल्यापासून थोडंसं बोर व्हायला लागलं आमच्या घरामध्ये.
चोराचे बॉम्ब
आता नवीन डुगू येऊस तर थोडंसं वाट बघावं लागेल तुम्हाला पण आणि मला पण. आणि त्याच्यानंतर परत दोन दोन म्हणजे कमीत कमी सव्वा महिना.
नवीन दुःख यायला
ए थांब थांब, काय
कुत्रं लागलं कोणतं.
कुत्रं नाही का फटके बघ. एक दोन मिनिटात आलो मित्रांनो. काय तर शिवानी उभा आहे.
नमस्कार सगळ्यांना माझा.
झालं तुझं आवरले काम?
नाही, अजून पोळ्या बनवायच्यात मला, बाकीचं झालं, भाजी झाली, नाश्ता झाला, झाला, सगळं झालं.
काय मग आज भाजीला?
आज भाजीला मी केले स्पेशल, स्पेशल नाही, कोबी बनवली.
असं कसं काम आहे मग?
दाखवत होते मी तुम्हाला.
मग परत खाली वर खाली वाकायला लागतं समजा, मग खाली वाकायचं नाही.
खाली वाकायचं नाही. बघा ना, किचन पुसून स्वच्छ धुवून ते काढले काल.
बरं, शिवानीसाठी मस्तपैकी छानशी कमेंट करा. तिने सगळं काम आवरून ठेवलंय, कारण मम्मी नाही आहे इथं, तर शिवानीला एकटीलाच काम करावं लागतंय.
मग
मम्मी नाही तर करमत पण नाही.
हम्म. करमत नाही. आमचा डुग्गू डॉन पण गेला, एवढ्या दिवस आदत लागली लागली त्याची, आणि आता तो गेला तर आता मला एकटीलाच बसावं लागते. आणि ते होता तर ते होता तर घरी सगळे होते, मम्मी, ताई, तुम्ही पण घरीच राहायचे.
आहे ना?
आता तुम्ही पण पळता लगेच सकाळी सकाळीच.
मग पळतो ना मी बी, काम करावं लागतं बाबा.
मग खरं आहे का नाही?
काम केलं तर पैसे, नाही तर काय.
हम्म, ते पण खरं आहे, काम तर करावंच लागणार.
हे व्हिडिओ व्हिडिओचं तर आपलं काय शॉकसाठी, आपलं आवडतं आपण करतो.
हम्म.
आपले व्हिडिओ सगळ्यांना आवडतात म्हणून आपण व्हिडिओ काढतो, नाही तर काय चाललंय आपलं.
हम्म, काय
चला तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी आता. आता शिवानीला आहे ना,
जायची वेळ आली.
नाही नाही एवढ्या लवकर नाही जात. चल चल, शिवानीला मी ना एक बॅग आणली मस्तपैकी.
हा,
ती गायब जरी झाली तरी टेन्शन नाही, कारण मग काय शिवानीला मस्त बॅग आणून दिली चारशे रुपयाची.
काय झाली तरी काय असतं.
चारशे रुपयात फुल मजा. त्या बॅगेत फुल सामान बसन पुरा आजूबाजूचं.
हा, मोठी तर आहे, त्यात काय चांगली आहे.
मग हे बघा किती मोठी बॅग आहे पहा.
छान आहे बॅग.
टाकलं कपडा आहे, साडी कोणाची?
मम्मीच.
कपडे भरासाठी नाही टाकली ती बॅग, दिली तुला मी.
मग
तिची इकडे दवाखान्यात न्यायला कोणी नेली किंवा काही झालं, दवाखान्यात आजकाल बॅगी बी जातात म्हणून सांगतो तुम्हाला.
नाही जात.
पण काही सामान गायब होतं, विसरतं माणूस.
चांगली आहे तशी, चांगली मस्त आहे. काय इकडून पण चेन आहे त्याला.
डुग्गूला आम्ही व्हिडिओ कॉल केला होता, बिचारा तो पण बळजबरीने हसतोय आजकाल,
मग आता त्याला हसू वाटाना, त्याला त्याला तिथलचं वातावरण सूट नाही होते लवकर.
त्याला हसू बी वाटाना.
म्हणजे सूट झाला असेल पण त्याला ते नुसतं झोपवतो माहिती का आता.
हम्म.
तेव्हा असं इथं कसं खेळायचा. आणि त्याला जर तुम्हाला माहिती का, तो रात्रभर जागेच होता रात्री. काऊन माहिती का, त्याला बोलत होतो ना आपण इथं, त्याला झोपूनच देत नव्हतं.
हम्म. हम्म.
पहिली गोष्ट आपण नुसतं आरडा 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 आरडा.
हम्म आरडा वारडा. आणि आता शिवानी, शिवानीला कसं माहिती का, शिवानीला पण आता थोडंसं तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली शिवानीची.
हा
काल माझी तब्येत खराब होती म्हणून मी व्हिडिओ शूट नाही केला. मी म्हणलं जाऊ द्या कशाला, म्हणजे एक दिवस आराम देऊ आपण, नाही का.
हम्म. मी बोलले होते तुम्हाला व्हिडिओ काढा म्हणून म्हणलं होतं मी.
कधी कधी मी आराम देतो व्हिडिओमुळं स्वतःला. तुम्ही म्हणता असाल बाबा दादा व्हिडिओ टाकत नाही, दादा व्हिडिओ टाकत नाही, दादा व्हिडिओ टाकत नाही, दादा काहून व्हिडिओ टाकत नाही, त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला.
मोठी बॅग आहे.
थोडासा रेस्ट पाहिजे, कारण आपले पर्सनल म्हणजे जे आता तुम्हाला दाखवतो मी ते एक एक काय म्हणतात त्याला, नाटक पद्धतीनेच असतं थोडंफार, म्हणजे पूर्ण रियालिटी नसती, पण ठीक आहे.
हम्म. आपली रिअलिटी.
आपल्या माझ्या व्हिडिओमध्ये काय होतं माहिती आहे का, सगळंच खरं जे आहे ते दाखवलं जातं.
हा खोटं तर हेच होत, पण जाऊ द्या, खोटं असू खरं असू, व्हिडिओ व्हिडिओ आहे ना आपलं.
हां, जे होतं ते दाखवलं जातं. तर हां हां व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओची लाईफ वेगळी असती आणि पर्सनल लाईफ वेगळी असती. त्याच्यामुळं कसं आहे, थोडंफार माणसाने आराम पण घ्यावा मला असं वाटतंय.
हम्म.
आता सध्या पण मला सर्दी आहे थोडीशी, बऱ्यापैकी सर्दी आलेली आहे.
हा हा लय मोठी.
प्लस ही बॅग भरपूर मोठी पण लय झाली.
हम्म. हम्म.
साडे साडे म्हणजे चारशे रुपयाच्या मानाने ठीक आहे बॅग, खूप मोठी बॅग आहे.
हम्म.
ऑफलाईनमधून घेतली मी, ऑनलाईन घेतली नाही. शिलाई बिलाई ओके. तुला फक्त दवाखान्याचं काम तो झालं बॅगेने तर टेन्शन नाही आहे की नाही.
हम्म.
गावाला जायला झाली बस झाली सध्यापुरती.
मग काय, मग काय.
परत नवीन घेऊ आपण मोठी लोटायची सुटकेस आहे की नाही.
हम्म. हा मोठी बस झालं.
हां, तिचं काही टेन्शन नाही, ती काही म्हणत नाही बॅगेसाठी. मग नाश्ता बिस्ता झाला तुझा?
काही प्रॉब्लेम. छान. हा माझा नाश्ता झाला. मी आता कालपासून गोळ्या नाही खाल्ल्या.
तिच्या गोळ्याचाच मेळ नाही, कारण डॉक्टरांनी, आणि तुम्हाला सांगतो सगळ्यात मोठं कन्क्लुजन एकच आहे, आता तिला म्हणजे जवळपास नववा महिना लागत आलेला आहे आणि डॉक्टरांनी अजून पण आम्हाला डेट सांगितलेली नाही, कन्फर्म डेट सांगितलीच नाही,
हम्म. हम्म. तीन तीन डेट आहेत आपल्याकडे.
कन्फर्म डेट सांगितलीच नाही. तीन चार डेट दि म्हणजे तीन डेट आहेत मॅक्सिमम तुम्हाला सांगतो.
हा.
तर त्या तीन डेटप्रमाणे खूप सारा गोळा आहे.
हम्म.
आम्हालाच काही कन्फ्युजन समजा नाही.
फायनल डेट कोणती तेच माहित.
आता खरं सांग खरं सांगायला गेलं ना तुम्हाला सांगतो, दवाखान्यावाल्यावर ब्लेम करायला एक आता काल ज्या डॉक्टरकडं थोडंसं तब्येत शिवानीची खराब झाली होती परवाच्या दिवशी, तर त्याच्या राड्यामध्ये त्या बाळाचं ते गायब झालं गडबड गडबडमध्ये ते गेलं, जाऊ द्या ते ते ठीक आहे, जाऊ द्या, ते विषय सोडा.
पण दोन तारखेला समजेल ना फायनल डेट कोणती. हा. हम्म. बाळाचं म्हणतात.
पण आता तुम्हाला सांगतो गडबड गडबडमध्ये आता डॉक्टरांचं काम आहे की तुमच्याकडे येणाऱ्या पेशंटला सांगायचं की बाबा तुम्ही ह्या ह्या टाईमला रेडी राहा, या ह्या टायमिंगला तुम्ही तयार राहा, तुमचं टाईम झालेलं तुम्ही बॅग भरून रेडी राहा.
हा. हा तेच ना सांगत ना.
आता नवा महिना जसं जवळपास जवळ आला ना तसंच मी काय केलं म्हणजे नवा महिने कंप्लीट नाही, समजा आठ महिने कंप्लीट झाले तिला, मग मी काय केलं डायरेक्ट एक बॅग आणली, मी म्हणलं ह्या बॅगेत ह्या बॅगेत तुझा पसारा सगळा टाकून दे, हे की नाही.
त्यांची ट्रीटमेंट घेते तर सांगते ना. तुम्हाला सगळ्या सगळ्या वस्तू मला आणून दिल्यात आता, म्हणजे थोडं थोडं आणून देणं चालू.
हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या वस्तू आपण घेऊन जाऊ. पण डॉक्टरांचं कसं आहे मला मला तर किती अवघड वाटतं बघा तुम्ही, कारण डॉक्टरांनी अजून पण म्हणजे चार तारखा तीन तारखा दिल्यात वेगवेगळ्या.
हम्म.
आता नेमकं कोणची तारीख धरावी माणसानी, नेमकं तारीख धरावी कोणची आणि ॲडमिट केव्हा व्हायचं हे पण कळत नाही.
तेच तर.
शिकली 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 सर्दी झाली वाटतं ना आम्हाला.
हम्म.
सर्दी व्हायचं कारण काहीच नाही, आमचं घर पूर्णतः गार होतंय. आता मला हिटरच आणू वाटायला लागलं माहिती आहे.
हा ना. लय थंड होते वरती, थंड होते आणि खाली पण थंड होते.
पण सध्या कसं आहे, सध्या तुमचा
वरती नाही एवढं थंड समजा, वरती आता नंतर गरम लागतं ना.
तुमचा भाऊ सध्या फक्त पैसे सेविंगच्या मोडिंग मोडमध्ये आहे, बाकी काहीच नाही त्याला दिसत.
हम्म.
नाही तर मी आतापर्यंत सगळं लावून दिलं असतं. मला पी ओ पी करायची इकडं अजून पी ओ पी पण बाकी आहे आमच्या पत्र्याला.
हा. तुम्ही कलर पण नव्हते करणार ना आताच माझ्यामुळे, म्हणजे तुम्ही कलर नव्हते करणार, मी आल्याच्या नंतर नाही, मी गेल्यावर करणार होते ना, तरी पण मग कलर झाला आपला.
मग मग हा मी कॅमेरा पलटी करतो, मग आम्ही दोघं संगच बोलू आता. बस झालं, शिवानीला दाखवतो मी आता लई वेळचं. पाहिजे नाही मित्रांनो, सांगा बरं कमेंटमध्ये, मी बोलल्याशिवाय काही विषय व्हिडिओ चालतो का सांगा? मी बोलल्याशिवाय व्हिडिओ चालतो का मित्रांनो?
हा. नाही.
थोडा अवतार <laughs> माझा तर काय मला मिळत लागत नाही, आंघोळ करून पण बिगर आंघोळ केल्यासारखं दिसतो. मित्रांनो तुम्हाला सांगतो आता की डॉक्टरांचं कसं चाललं आहे माहिती आहे का, मी त्यांना दोनदा वि म्हणजे विचारून घेतलं तरी पण मला माहीत पडलं नाही. आता तुम्ही म्हणसान की बाबा तू गव्हर्नमेंटमध्ये नोकर नाही सांगत, तिकडे एक वेळेस सांगतात थोडंफार एक नव्वद टक्के, पण प्रायव्हेटमध्ये ना मला आता दवाखान्यात घेऊन गेलतो मी तिला, पण तरी पण सांगितलं नाही तारीख कोणची आहे.
हम्म.
आता फिक्स तुम्हाला सांगतो तीन तारखा दिल्यात, त्या तिन्ही तारखा आगळ्या वेगळ्या आहेत, कुठंच मॅच करत नाही. मग आता ह्या विषयावर मी एकच निर्णय धरलेला आहे की ज्यावेळेस दुखल त्यावेळेस दवाखान्यात नेणार.
हा. हा मग काय.
म्हणजे घरून पण मला पप्पांनी सांगितलं, घरून पण मला पप्पांनी सांगितलं की तू पण त्याच याच्यावर चल, दुखलं की दवाखान्यात घेऊन जाऊ आपण, काही विषय नाही करायचा.
हम्म. आता डेटच नाही आपल्याकडे.
मग मग तारीखच नाही असं समजा. आता काय सांगा तुम्हाला, कारण हे कन्क्ल्युजन कसं काढायचं, काय करायचं काहीच मिळत नाही.
मग काय, जेव्हा जेव्हा डिलिव्हरी होईल तेव्हा.
एक तर आधीच तुम्हाला सांगतो, कालपासून ते बाळ गेल्यापासून थोडी तब्येत माही खालावल्यासारखी झाली, तर मग मग त्याच्यामुळं म्हणलं निर्णय आरामशीर घ्यायचा.
हम्म.
आता उद्या परवा मम्मी येईल, म्हणजे मम्मी गेली ताईसोबत, कारण तिला त्याला सवय लागली तिची, तिला सवय लागली त्याची, त्यामुळे थोडंसं गॅप गॅप करून आपण काहीतरी ॲडजस्टमेंट केली आहे त्या गोष्टीची, बाकी काहीच नाही, नाही का.
हम्म. हम्म.
हम्म.
बाकी शिवानीची तब्येत एकदम बरी आहे, बाकी सगळं ओके.
हा बरं.
पण मला हेच समजलं नाही डॉक्टरांनी तारीख का सांगितली नाही.
डॉक्टरांचं म्हणणं काय होतं, तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट घ्या, नाही दुखत तरी सलाईन लावून घ्या रोज.
हां, तिला तुम्हाला सांगू का मित्रांनो, डॉक्टरांनी तीन सलाईन लावायला सांगितलं रे.
तीन दिवस.
तिने ऑलरेडी एक लावली. थांबा एक मिनिट, आता बोल काय म्हणते.
तीन दिवस मला सलाईन लावायला सांगितलेले, तीन दिवस माहिती का?
हां, तर तिने काय केलं, एक दिवस सलाईन लावली आणि दुसरे जे दोन दिवस होते उरलेले ते आम्ही केलेच नाही, कारण
आम्ही नाही, तुम्ही जबरदस्ती करत होते मला, चल चल चल.
मी तिला म्हणलं चल, पण ती नाही आली. ती म्हणते मला नाही यायचं, मला ओके वाटतं, मी जात नाही सलाईन लावायला.
पण मला तेच ना, जर काही दुखत नसलं तर काही नसलं मग काय जबरदस्तीने जाऊन सलाईन लावायचं.
ते पण बरोबर आहे.
हम्म, त्यामुळं आणि
तिने ते त्या दिवशी कलर तुम्हाला सांगतो, या कलरच्या राड्यामध्ये जे मधामधात केलं ना तिने, त्याच्यामुळे तिची तब्येत थोडीशी खराब झाली होती. बाकी काहीच विषय नव्हता झाला.
हम्म.
आणि आता बाकी आता इथं एवढं बोलून मी आता व्हिडिओ संपवतो. आता आज तर कर्म तुम्हाला सांगतो, बो व्हिडिओमध्ये काही मुद्द्यासारखं राहिलेलंच नाही आहे एकदम, कारण मला तर बरंच वाटत नाही कालपासून. मी थोडासा रेस्ट घेतला होता. मी आज पण व्हिडिओ टाकणार होतो, पण म्हणतो व्हिडिओचा खाडा नको व्हायला म्हणून व्हिडिओ टाकून देऊ आज.
हम्म. मग काय, त्या तुमची तब्येत झाली खराब आता.
त्याच्यामुळं कसं माहिती का, आणि एक तर आमच्या घरामध्ये एवढा गारवा आहे ना, जेवढा महाबळेश्वरला नसतो ना तेवढा आमच्या घरात गारवा आहे.
हम्म, आपलं खा खाली पण खाली पण थंडच लागतं आपलं आणि वरती तसंच आपलं.
हो, आमच्या जेवढा महाबळेश्वरला नसेल तेवढा आमच्या घरात गारवा गारवा आहे.
हम्म.
असा विषय झाला. तर चला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.
मग काय. काल तर मस्त राहा, स्वस्त राहा.
आणि आमच्या दोघांचेच व्हिडिओ तुम्हाला सध्या बघायला भेटतील जोपर्यंत मम्मी येत नाही तोपर्यंत.
मम्मी नाही तोपर्यंत. हम्म.
त्यामुळं लवकरच नवीन काहीतरी घेऊन येतो व्हिडिओमध्ये.
आम्ही कालच गेल, मी पण काल दिवसभर बसले होते, दु- म्हणजे दुपारून दुकानात बसले, नंतर ना अं, मंडीत गेले, पिझ्झा खाल्ला, अजून सँडविच खाल्ला.
नको ते व्लॉगमध्ये घ्यायला पाहिजे होतं, पण मी नाही घेतलं, कारण तुम्हाला कालची माहितीच आहे हिस्ट्री मी तुम्हाला सांगितलं आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला, त्यामुळे काही नाही बोलता. आता व्हिडिओ इथे खतम करतो.
हम्म.
भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
हम्म.
चला धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.